अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे वटपौर्णिमा. तर आपल्या प्रत्येक स्त्रीसाठी वटपौर्णिमा ही खूप महत्त्वाचा सण मानला जातो. तर वटपौर्णिमे दिवशी जसं आपण वडाच्या झाडाला 7 फेरे मारतो, तर ते फेरे का मारतो? तर आपण वडाच्या झाडाला 7 फेरे मारतो की 7 जन्मी मला हाच पती मिळू दे आणि त्याचं आयुष्य जसं वडाचे झाड जसं मोठं असतं त्याचप्रमाणे आपल्या पतीची पण त्यांचं आयुष्य पण असंच वाढत जावो हीच आपण त्या दिवशी प्रार्थना करतो आणि त्या दिवशी आपण व्रत करतो. जसं सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते, तर त्या म्हणजे तेव्हापासूनच वटपौर्णिमा ही प्रत्येक स्त्रीने व्रत, वटपौर्णिमेचे प्रत्येक स्त्री व्रत करत असते. तर बघा, तर या दिवशी उद्या वटपौर्णिमा आहे, तर या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे, तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, तर उद्या वटपौर्णिमा आहे, तर संध्याकाळच्या टायमिंगला किंवा दुपारच्या टायमिंगला आपल्याला आपल्या पतीवरून एक अशी वस्तू ओवाळून टाकायची आहे. तुम्ही ओवाळून म्हणा किंवा उतारा म्हणा, कोणी कोणी उतारा म्हणतं किंवा ओवाळून म्हणतं. तर ही ओवाळणी आपल्याला का म्हणून करायची आहे की बघा, आता प्रत्येक स्त्रीला काय वाटतं की आपल्या घरावर कोणाची वाईट नजर पडू नये, आपलं घर सुखाने सुख समाधान सर्व काही आपल्या घरात असावं, कोणाची वाईट नजर लागू नये. आणि प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपल्या पतीचं आयुष्य दीर्घायुष्य त्यांना मिळावं, आपल्या घरात सर्व सर्व व्यक्ती जे आहेत ते सुखाने समाधाने राहावे, अशी कोणतीच आपल्या परिवारावर अडचण येऊ नये असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. आणि प्रत्येक स्त्रीला असं पण वाटतं की प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या आधी सुवासिनी जावी असं प्रत्येक स्त्रियांची इच्छा असते. तर या दिवशी आपण पतीवरून ही जर वस्तू ओवाळून टाकली तर त्यांच्या ज्या काही अडचणी, आर्थिक अडचणी असो किंवा कामाबद्दल काही अडचणी असो, तर त्या दूर व्हायला मदत होईल. आणि स्वामींच्या कृपेने त्यांच्या ज्या कामाच्या अडचणी आहेत, कामात बघा आता प्रत्येक कामामध्ये अडचणी येतच असतात, तर त्याही आपल्या पतींवरच्या अडचणी दूर व्हायला मदत होईल. तर आपल्याला अशी कोणती सेवा करायची आहे बघा, तुम्ही सकाळी सकाळी म्हणा 12च्या 1-2च्या दरम्यान आपल्याला वटपौर्णिमे दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून यायची आहे. तर त्याच्यानंतर पण आपण ही उतारा करू शकतो. तर काय करायचं आहे, तर बघा आपल्याला पितळेचं ताट घ्यायचं आहे. पितळेचं असेल किंवा साधं असेल तर जमतं. पितळेचं ताट घ्यायचं आहे, त्याच्यात तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा किंवा तुपाचा दिवा नसेल तर साधा पण दिवा तेलाचा लावला तरी चालतो. आणि हो, थोडंसं कुंकू साईडला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याला तांदळाच्या अक्षदा घ्यायच्या आहेत. तर बघा 7 अक्षदा आपल्याला तांदळाच्या घ्यायच्या आहेत. तर 7 का, तर आपण वडाच्या झाडाला 7 फेरे मारतो. तर ते फेरे आपण आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, आपल्या पतीच्या प्रत्येक कामामध्ये यश येऊ दे, आपला परिवार सुखासमाधानाने राहू दे आणि जसं ते वडाचे पारंब्या, जसं वडचं जसं आयुष्य असतं त्याप्रमाणे आपल्या पतीचंही आयुष्य तसंच राहो आणि त्यामुळे आपण 7 जन्मी हाच पती मिळू दे म्हणून आपण 7 फेरे मारतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला 7 अक्षदा घ्यायच्या आहेत. तर त्या तुटक्या फुटक्या अक्षदा नसून तर त्या 7 अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. जर तुम्ही 7 नाही घेतल्या तर तुम्ही ओटभरसुद्धा घेऊ शकतो. तर त्या आपल्याला अक्षदा हातावर घ्यायच्या आहेत. तर त्याच्या हळदी कुंकू काही टाकायचं नाही. तर आपल्याला आधी आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे. तर त्यांना पाठ्यावर बसवायचं आहे. पाटा आधी मांडायचा, त्याच्यावर पाट्यावर आपल्या पतीला बसवायचं आहे. त्यांना कुंकू लावायचं आहे, नेमाटी लावायची आहे आणि ते तांदूळ घेऊन त्यांच्याहून 7 वेळेस ते तांदूळ घेऊन त्यांच्या वेळेस 7 वेळेस आपल्याला उतारून टाकायचं आहे. तर बघा असं गोल असं असं हातात घेऊन आपल्याला 7 वेळेस ते तांदूळ त्यांच्याहून उतारायचं आहे. आणि दुसरं काही नाही म्हणलं तरी आपल्या मनात मनात आपण बोलायचं की हे स्वामी महाराज किंवा श्री स्वामी समर्थ म्हणून 7 वेळेस पण असं बोलून टाकलं जमतं. किंवा माझ्या पतीच्या ज्या जीवनात काही अडचणी आहेत, ज्या माझ्या घरावर संकट आहेत, ज्या काही आमच्या घरात अडचणी आहेत किंवा 7 जन्मी मला हाच नवरा भेटू दे, त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य त्यांना लाभू दे असं म्हणायचं आणि ते तांदूळ आपल्याला बाहेर अशा ठिकाणी टाकायचं की जेथे पक्षी येऊन खाऊन जातील अशा ठिकाणी. झाडाच्या बुडाला पण आपण टाकू शकतो. बघा झाडाच्या बुडाला जर आपण टाकलं तर कोणताही जीवजंतू पक्षी येऊन ते खाऊन जातात. तर अशा ठिकाणी आपल्याला ते त्या अक्षदा टाकायच्या आहेत. तर आजची सेवा ही अशी आहे. नक्की सर्वांनी ही सेवा करून बघा, आपल्या पतीच्या आयुष्यात सर्व काही चांगलं होईल या सेवेने. असं तर भरपूर चांगलं चालतच असतं, पण बऱ्याच काही कामामध्ये अडचणी असतात. तर असे जर आपण छोटे उपाय स्वामी महाराजांच्या छोटे जर उपाय स्वामी महाराजांच्या केंद्रानुसार किंवा स्वामी महाराजांनी गुरुमाऊलीने सांगितलेल्या ह्याच्यानुसार जर आपण असे उपाय केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये खूप छान असे पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि आपल्या घरातील निगेटिव्ह बाहेर निघून जाते. तर आजची सेवा ही अशी आहे. तर प्रत्येक स्त्रियांनी उद्या हा उपाय नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा ना. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.